Satara जिल्हा बँड्समन पोलीस भरतीमधील वाद्य वाजवण्याच्या अर्हता चाचणीकरता पात्र उमेदवारांची तात्पुरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली असून बारा जागेसाठी एकशे सव्वीस उमेदवारांना वाद्य वाजवण्याच्या कौशल्य चाचणीसाठी पात्र करण्यात आले आहे. जाहिरातीमध्ये खुल्या वर्गासाठी बारा जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या, तरी देखील प्रवर्गामध्ये मेरिट लावण्यात आले आहे. सातारा पोलीस अधीक्षकांची कट ऑफ कोणत्या बेसवर लावण्यात आला असा सवाल उमेदवारांनी उपस्थित करत इतर जिल्ह्याप्रमाणे आम्हाला देखील समान संधी देण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी पोलीस अधीक्षक समीर शेख यांची भेट घेऊन केली आहे. मैदानी चाचणीमध्ये पन्नास टक्के उमेदवारांना वाद्य चाचणीसाठी बोलवण्यात येईल असा जी आर असताना जातीनिहाय उच्च मेरिट लावले असल्याने अनेक उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. सातारा पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणी दिलेल्या उमेदवारांनी पोलीस अधीक्षक समीर शेख यांची भेट घेऊन मैदानी चाचणीत पंचवीस गुण मिळवलेल्या उमेदवारांना वाद्य चाचणीसाठी बोलवण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. पोलीस भरती नाही झालो तर आत्महत्या करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
काय सांगशील, काय नक्की तुझी मागणी आहे? काय संदर्भात आली होती जिल्हा?
माझा प्रॉब्लेम असा आहे की त्यांनी ज- पहिल्या जी आरमध्ये असं दिलं होतं, वरील द- रिक्त पदांमध्ये बँड्समनच्या बारा जागा घेतल्या जातील आणि माझ्या कास्टसाठी म्हणजे एस सी बी सीसाठी एकूण पाच जागा होत्या. तर त्याच्यामध्ये आता त्यांनी काल नवीन लिस्ट काढली आणि त्यामध्ये आम्हाला शून्य जागा दिल्या आहेत. तर बँड्समन एस सी बी सी कास्टमधून माझं त्यांनी ग्राउंड ग्राउंड घेतले, मला चौतीस मार्क पडले आणि एवढं सगळं होऊन सुद्धा त्यांनी काल अ, जागा काढल्या आणि त्याच्यामध्ये मला शून्य मार्क आहे. मग त्यांना जर आम्हाला जागाच द्यायचे नव्हते तर मग आमचं ग्राउंड पण घ्यायला पाहिजे नव्हतं त्यांनी. तर एवढीच विनंती आहे की अ, जागा काढावी.
तू आज गहिवरती आहेस, पण तुमच्या अधिकाऱ्यांची भेट घेतलीस, काय म्हटले अधिकारी तुला आता?
ते मला म्हणले तुमचं आवेदन अर्ज करा, काय प्रॉब्लेम असेल तर आमची मीटिंग होईल आणि त्यावर तुम्हाला पुढचं कळवले जाईल सूचना.
नवरे, श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आले. आमची अशी मागणी की पोलीस बँडमध्ये आता सातारा या ठिकाणी बारा बँडच्या जागा उपलब्ध होत्या, पण त्यांनी काय केलं की वरील रिक्त जागांमध्ये त्यांचा असा जी आर आहे की पन्नास टक्के मैदानी चाचणीमध्ये गुण घेतलेल्या मुलांना वाद्य टेस्टसाठी बोलवण्यात येईल. पण त्यांनी असं न करता की त्यांनी कास्टनुसार मेरिट लावलं आणि ते एकदम हाय लेवलचं मेरिट लावलं. त्याच्यामुळं काय झालं, ज्यांना क्लारनेट झालं, ट्रम्पेट झालं, इकुनेट झालं, सॅक्सोफोन झालं, हे वाद्य वाजवता येत ह्या मुलांचं नुकसान झालं आणि ज्याला कोणाला वाद्य वाजवता येत नाही त्यांना घेतलंय, मेरिटमध्ये घेतलं. मग जो खरा कलाकार आहे वाजवणारा तो आज घरी आहे. आमची एवढीच विनंती की तुम्ही ज्या परिपत्रकामध्ये पन्नास टक्के गुणांची पात्रता केली ना मैदानी गुणांना, त्याप्रमाणे मेरिट लावा ना, पंचवीसच्या पुढचे सगळे घ्या. असं संभाजीनगरमध्ये बी झालं, तिथं दोन दिवसापूर्वी मुलांनी अर्ज दिले तर तिथं ते एस पी साहेबांनी त्याच्यावर रिएक्शन घेऊन तिथलचं परिपत्रक दुरुस्त केलं. आमची एवढीच विनंती की पंचवीस मार्क ज्यांना ग्राउंड मध्ये आहे त्यांना सगळ्यांना वाद्य टेस्टसाठी बोलावं.
आता तुम्ही भेट घेतली इथं अ, अधिकाऱ्यांची, अधिकाऱ्यांच्या बोलण्यातून काय समजलं तुम्हाला?
हा.
चर्चा काय झाली नेमकी?
अधिकारी असे आम्हाला म्हणले की प्रत्येकाने प्रत्येकाचा आवेदन अर्ज तिथे लेखी स्वरूपात द्या, आम्ही आमची समिती आज त्याच्यावर विचार करेल आणि तुम्हाला सांगतो म्हणले.
हे नाही केलं तर आत्महत्येशिवाय पर्याय पण नाही. हाईट पाच वर्षातून जागा निघल्या ते आणि माझी हाईट पण कमी आहे, त्यामुळे मी इकडेच चूज केलं होतं.
पाच वर्षातून जागा निघाल्या.
पण त्याच्यामध्ये असा प्रॉब्लेम झाला, तर प्लीज माझी विनंती आहे की माझ्या कास्टसाठी जागा घ्याव्यात आणि पंचवीस पंचवीस मार्काच्या पुढच्या पोरांना सुद्धा घेण्यात यावं ह्यामध्ये.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.